News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. Panvel महानगरपालिका हद्दीतील नवीन पनवेलमधील अग्निशामक केंद्र सिडकोकडून Panvel महानगरपालिकाकडे हस्तांतरित करण्यात आले. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, Panvel महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमोल, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, शहराध्यक्ष अनिल भगत, खारघर शहराध्यक्ष प्रवीण पाटील व अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच न्यू Panvel येथील शिवा कॉम्प्लेक्सजवळील जुन्या फिश मार्केट बाजूच्या भूखंडावर सोयीसुविधा उपलब्ध करीत मासे विक्री करणाऱ्या कोळी बांधवांसाठी गैरसोय न व्हावी व स्थानिक नागरिकांना मासे खरेदी करण्यासाठी सोयीसुविधा उपलब्ध व्हावी यासाठी स्थानिक परिसरामध्ये स्वच्छता राहावी व नागरिकांना मासे खरेदी करण्यासाठी सदरची पाहणी करून त्यातील विविध अडीअडचणींवर व मागण्या सूचनांवर चर्चा करण्यात आली. फिश मार्केट चालू करण्यासाठी अंतिम निर्णय घेण्यात आल्याने मासे खरेदी विक्री करणाऱ्यांनी समाधान व्यक्त केले.